मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला भाजपचा सर्वात मोठा नेता लागला गळाला. भारतीय युवा मोर्चाचा मोठा नेता शिवसेनेत. हजारो शिवसैनिकांनी पुन्हा एकदा केली आहे घरवापसी. युवा मोर्चाचा उपाध्यक्ष आणि भाजप उपाध्यक्ष यांनीही धरली थेट मातोश्रीची वाट. उद्धव ठाकरे हे एक आश्वासक चेहरा वाटत असल्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरेंच्या गटात प्रवेश करण्याचा निर्णय. नेमकी काय आहे अपडेट? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात आज मोठ्या संख्येने पक्षप्रवेश होत आहेत. शिवसेनेच्या हाताला यंदा भाजपचा बडा मासा लागला आहे. मुंबई भाजपचे माजी उपाध्यक्ष दिलीप माने यांचा आज आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह शिवसेनेत प्रवेश झाला. यामुळे शिवसेनेत आज मेगा भरती सुरू असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली होती. याचवेळी अनेक नगरसेवक देखील शिवसेनेत आल्यामुळे सध्या भाजपला मुंबईत सर्वात मोठं खिंडार पडलं आहे. दिलीप माने यांच्या पक्षप्रवेशासोबत प्रामुख्याने बंजारा, मातंग व चर्मकार समाजाचे असंख्य कार्यकर्ते, त्यांच्यासोबत मराठी चित्रपट क्षेत्रातील मंडळी, सेवानिवृत्त अधिकारी यांनीही शिवसेनेत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस असताना दिलीप माने यांनी उत्तर पश्चिम जिल्हाध्यक्ष सांभाळले होते. सचिव, मुंबई उपाध्यक्ष अशी विविध पदे भूषवली होती. आता मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केल्याने ठाकरेंची ताकद वाढली आहे. मात्र भाजपला मोठा धक्का बसला आहे.